नमस्कार, मी सायली, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे वटपौर्णिमा, त्याचीच तयारी चालू आहे. तर मी पूजेचं ताट करून घेते. वटपौर्णिमेसाठी आम्हाला गावात जायचं आहे. आंबा वगैरे सगळं लागतंच, तर मी आंबा बघण्यासाठी चालले. बघू आज तिथं आंबा भेटतो की नाही. हे मम्मी त्यांच्या इथलं आंब्याचं झाड आहे माझ्या. तर याला छोटे छोटे आंबे पण खूप गोड आहे, खायला खूप गोड लागतात. तर इथे एक आंबा आहे, तोच घेते मी आता. फायनली आंबा भेटलाय मला. तर पूजेचं ताट त्याची तयारी करून घेऊ. तर माझं पूजेसाठी ताट बनवून घेतलंय. हा पाण्याचा कलश पीस घेतलाय, फळ म्हणून आंबा घेतलाय, खोबऱ्याची वाटी, हळकून, सुपारी, बदाम, तुपाचा दिवा, खडीसाखर, हळदी कुंकू, फुले, दोरा घेतलाय आणि ही कापसाची माळ घेतली. पूजेचं ताट हे तयार झालंय माझं. फायनली माझी पण तयारी झाली पूजेसाठी. तर आता मला गावात जायचंय, वहिनींना पण यायचंय, तर त्या पण तयारी करताय. त्यांची तयारी झाली की मग जाऊ आम्ही गावात. आमच्या वहिनी तर थकून बसले, लांब चालून आले त्याच्यामुळं.
इकडून का काढी ना?
अरे सर येईनाच ना काही.
काही त्या घे आणि काही इकडून घ्या, असं करा.
तरी झाली, आम्ही चाललोय आता घरी. पूजा वगैरे झाली, आता आम्ही
त्याला काय खायला नाही अगं, काल तर धरून उलट्यांचं करू राहिले.
असं वडाची पूजा करून घरी आलोय. तर आज थोडंसं फराळाचं वगैरे करून घेऊ. खूप पण भूक लागली. करते हरभऱ्याची डाळ. झाली का ताई हरभऱ्याची डाळ नीट करून?
नाही ना बाई, अजून करू राहिले.
किती राहिली?
अजून राहिली 5-6 पाहिजे.
हा, असं किती झाली?
एक पाहिली बस झाली असं.
काय जाऊ दे आता, मी ते याला टिपाय तेवढं मारिते. दोन्हीच डाळ. हे ब्लाऊज आहे इथं, त्यांना टिपा मारायचे आहे, त्यांना टिपा मारते. या पिशवीला बंद बसवायचे. तर मी चालले मम्मी सोबत वावरामध्ये, तिला घास कापायचा आहे. तर ती म्हणे चल माझ्यासोबत, तर चाललोय आम्ही. मम्मी माझ्या अगोदर आली घास कापायला, चलली बिचारी घेऊन पुढे. आज मस्त वातावरण झालंय, की दिशा फुलली असं बोलतात. मस्त असं आभाळात उजेड पडल्यासारखं झालंय, भारी वाटतंय खूप वातावरण बघून. आताच घरी आले, मम्मीचा घास कापून झाला होता, मग आलो घरी. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.